नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय. हो बस. श्री संत सद्गुरु बाळूमामा मंदिर सांगवी.
सांगवी पाटील.
भक्तांनो, खरं तर आपण नशिबान आहे की या संतांच्या सोहळ्यामध्ये आपण सामील झाला. भक्तांनो, हा बाळूमामा हा जगाचा आगळा वेगळा देव आहे. मामांचा जन्म तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव साली एका धनगर समाजामध्ये मामांनी जन्म घेतला. जन्म कशासाठी घेतला? तर या माणसातला माणूस माणसामध्ये यावा, माणसाला देवाचं स्वरूप कळावं, यासाठी या भगवंतानं या पृथ्वी तलावर अवतार घेतला आणि जगाचं कल्याण करण्यासाठी सुरुवात केली. मित्रांनो, या बाळूमामांना जगाच्या कल्याणासाठी कार्य केलं. बाळूमामा हे लहानपणी काट्यावरती झोपत, कधी मामा जेवायला सुद्धा जात नव्हतं. मामाने जसं मोठं झालं तसं मामाने चमत्कार करण्यासाठी सुरुवात केली. बाळूमामा देव आहे हे मामाने कधी कोणाला सांगितलं नाही आणि कधी कोणाला दाखवून दिलं नाही. भक्तांनो, आज मामांच्या अठरा पालख्या येत्या. आज या मेंढराला मालक कोणी नाही, त्या मेंढराला मालक फक्त तुम्ही आणि मामांनी सांगितलं. ज्या टायमाला मिटिंग बसली होती, मामांसोबत अनेक हुशार जाणकार माणसं होती. वसंत बामन, कुलकर्णी अशी बरीच माणसं मामांसोबत बसलेली होती. आणि मामाने मिटिंग घ्यायचं ठरवलं आणि मामा म्हणाला, अरे तर माझ्या बकऱ्यांचं काय करायचं? तेव्हा कुलकर्णी जी होता बामन, ती बामन मामांना म्हणाला, मामा ही बकरी आपण विकू आणि निपाणी राधानगरी हायस्कूल निपाणी या भागामध्ये हायस्कूल काढून त्याला तुमचं नाव देऊ. तेव्हा बाबा म्हणाला, रांडाच्या ही बकरी जगन्नाथाची बकरी आहे, ती देवाची बकरी आहे, ती ही माझी बकरी विकायची नाही ती. तेव्हा ती माणसं म्हणाले, मामा अरे बकरी राखणार कोण आणि मोरई चालायचं कसं? त्या टायमाला मामाने सांगितलं की बाबा जोपर्यंत तुला माझी बकरी सांभाळणं होत आहे तोपर्यंत माझी बकरी सांभाळ, आणि ज्या दिवशी तुला माझी बकरी सांभाळणं होत नाही ते त्या दिवशी आदमापूरच्या डोंगरात नेऊन सोड. तिथल्या दगडांनी जर माझी मेंढरं नाही राखले तर जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही, जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही. दगडाला सुद्धा मेंढर राखायची ताकद या बाळूमामामध्ये आहे. आज तुम्ही सर्वजण आदमापूरला गेला असाल, मामांच्या बकऱ्यामध्ये गेला असाल तर तुम्हाला त्या आदमापुरामध्ये त्या बकऱ्यामध्ये त्या दानपेटीमध्ये दहा रुपये टाक म्हणून कोणी बोललं का? आदमापुरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला कोण म्हणलं का तिथं दहा रुपये ओवाळणी कर? बाळूमामानं सांगितलंय की बाळू धनगर जगाला द्यायला आलेला देव आहे, जगाचं घ्यायला आलेला देव नाही. ज्या शेतकऱ्याच्या रानाला माझ्या मेंढी माऊलीचा पाऊल लागून जाईल त्या ठिकाणी धनधान्याचं मोठ्या प्रमाणात पिकतं या, आणि जर नाही पिकलं तर जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही, जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही. आज बाळूमामाची मेंढरा उभ्या पिकामध्ये फिरते ती कोणत्या मेंढराला हान म्हणत नाही. ज्या शेतकऱ्याच्या रानातून, ज्या माणसाच्या रानातून, त्या उभ्या पिकातून त्या बाळूमामांची बकरी गेले, तुम्हाला खोटं सांगत नाही, पहिलं त्या माणसाचं पीक कसं येत होतं आणि मामांची बकरी फिरल्यानंतर पीक कसं आलं या वर्षात तुम्हाला कळलं. एवढी ताकद त्या बाळूमामांच्या मेंढरांची आहे. आणि मेंढराचं वैशिष्ट्य मामांनी सांगितलं की माझी बकरी साधी सुधी नाही, ती माझ्या शेळ्या मेंढ्यांची जो कुणी राखाण करीला त्याची यो बाळू धनगर राखाण करीला, त्याची यो बाळू धनगर राखाण करीला. जोपर्यंत ही चंद्र सूर्य आहे, मामांनी सांगितलं अरे जोपर्यंत ही चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ही बाळू धनगर आहे. माझ्या भक्तांना, अरे माझ्या भक्ताच्या कपाळाला माझा भंडारा जर असेल आणि माझ्या भक्ताच्या मुखामध्ये या बाळू धनगराचं जर नाव असेल तर यमाला सुद्धा याची तिथं ताकद नाही, यमाला सुद्धा तिथे याची ताकद नाही. एवढी ताकद त्या बाळू धनगरामध्ये आहे, एवढी ताकद त्या बाळू धनगरामध्ये. विचार करा म्हणजे बाळूमामा कोण आहे? मामा जन्मी धनगर तरी तो शेषाची अवतार, शंकराचा अवतार त्या बाळूमामांचा आहे. तूच ज्योतिबा, तूच खंडोबा, तुझा अवतार गा शिवाचा, दीन दुबळ्यांचा, भोळ्या भक्तांचा, समजा जगताचा पाठी राखा, हीच बाळू धनगर आहे.
की बाळूमामा वाटतो तेवढा आपल्या परिसरामध्ये झालंय. खरं तरी आनंदाची गोष्ट आहे, आपण सर्वजण नशीबवान आहे. त्या जागेमध्ये यायचं आणि या ठिकाणी यायचं कोणाचं काम नाही.
नशीबवानाचंच काम.
मामानं सांगितलं, जे माणूस माझ्या दरबारामध्ये आला, ज्याने माझ्या तळावरचा कन्या आंबलीचा प्रसाद खाल्ला, त्याच्या पाठीमागचा काळ नाहीसा करून टाकला, त्याच्या पाठीमागचा काळ नाहीसा करून टाकला. एवढी ताकद या जागेची आहे, इथल्या प्रसादाची ताकद आहे. मग विचार करा मामा कोण आहे तो? जो कोणी माझ्यापाशी येईल त्याला कुठल्या ज्योतिषाकडे जायची गरज नाही, कुठल्या मांत्रिकाकडे जायची गरज नाही. की माझा भंडारा आणि माझी सेवा कर, ह्याच्या पलीकडे काय नाही. मामा ते वाटतो तेवढा सोपा नाही की मामा आपल्या परिसरामध्ये आहे. खरं तर आपण नशीबवान आहे. इथं यायचं म्हणजे आपलं पूर्वजन्माचं कुठलं तरी भाग्य, कितीतरी आपण हे पुण्य करावं लागतंय तेव्हा इथं यावं लागतं. या नामसंकीर्तन साधन पैसोपे जळतील पापे जन्मांतरी. देवाचं जर एकदा जर नाव घेतलं तर जन्मोजन्मीचं पाप नष्ट करण्याची ताकद म्हणजे भगवंताचं नामस्मरण आहे. विचार करा. नाही. हनुमंत थोरात उभा राहा जरा. हनुमंत थोरात बाळूमामाच्या मेंढर राखत होतो. दोन हजार पंधराची गोष्ट आहे. आमच्यासोबत तो मेंढर राखत होतो. मेंढर राखत असताना चमत्कार काय झाला बघा, त्यांचा मोबाईल हरवला मेंढरामध्ये. संध्याकाळी मेंढरा साडेपाच सहाच्या टायमाला तळाकडे आले आणि त्यांच्या पुन्हा लक्षात आला आपला मोबाईल पडला. या ध्यानात नाही, मोबाईल आपला पडला या. आणि ती मोबाईल एका माणसानं घेतलेला होता. त्या माणसाने काय केलं, मोबाईल मधलं कार्ड काढून ठेवलं, मोबाईल स्विच ऑफ करून टाकला. आता कोणाला मागायचा मोबाईल? पण त्याला मी सांगितलं, तो अंतकरणापासून त्या बाळूमामाची सेवा करतो या, अंतकरणापासून तू त्या मेंढराची सेवा करतो या. अरे तुझा मोबाईल काय त्याच्या बापाला तुला इथं आणून द्यावा लागल. फक्त तू सांग बाळूमामाला, सांग मामा, तुझी सेवा करत असताना माझा मोबाईल चोरीला गेला या. आणि खरोखर तसं तुम्हाला सांगतो, मेंढरा आम्ही संध्याकाळी वाघरमध्ये घातली. बघा नंबर चार मध्ये होतो आम्ही. कारभाऱ्याचं नाव आहे बाळू शिनगारे, दोन नंबर कारभारी राजू काटेकर आणि बाळूमामांचे नातूर राम मामा.
ती त्या टायमाला होतं, आपल्या परिसरामधनं बकरी गेलेली ती तुम्हाला माहिती असेल चांगलं. मग ती राममामा सुद्धा म्हणला, हनुमंता तू मामाचं दर्शन घे. आणि काय चमत्कार बघताना बघा, मेंढर वाघरामध्ये घातली, तंबूला प्रदक्षिणा घातली, दर्शन दर्शन घेतलं आणि साईडला जाऊन उभा राहिलो की ती ज्यानं मोबाईल आलता ती चोर तिथं आला आणि म्हणला, बाबा माझ्यातनं चूक झाली, तुझा तुझा मोबाईल धर.
टाळी वाजवा.
काय वाजवा जरा सगळ्या तुमच्यासाठी. ही चमत्कार कसा आहे? मामानं काय सांगितलं?
खरं आहे का?
हे समोर व्यक्ती तुमच्या, तुम्ही कधी चौकशी करू लागू शकता आणि आपल्याच गावाची गोष्ट आहे, लांबची गोष्ट नाही. मग विचार करा मामा कोण आहे. मामानं सांगितलं या ही माझा दरबार आहे, माझी माझ्या तंबूची वाट आणि स्वर्गाची वाट एक आहे. तुम्ही आज ज्या ठिकाणी बसला ही जागा कुठली आहे ही तुम्हाला दिसायला रान दिसते या, म्हणून जागा साधी सुधी नाही. हे मामानं सांगितलं तंबूची वाट आणि स्वर्गाची वाट एक आहे. हे स्वर्गाच्या ठिकाणी तुम्ही सर्वजण आहे. आणि मामाने सांगितलं या हे माझ्या माझ्या दरबारातला सुतळीचा तुकडा जर कोण घरी नेतो म्हणून जर नेशीला तर घर जाळून टाकील, तेव्हाच बाळू धनगर जगात नाव सांगेल, तेव्हाच बाळू धनगर जगात नाव सांगेल. त्यामुळे इथं या परिसरामध्ये मामांचं जेवढाही परिसर असू द्या, मेंढरा असू द्या, मंदिर असू द्या, मामांच्या दरबारामध्ये चोरी झाली कवा कधी नाही. तुम्ही कधी ऐकू नाही मामा दरबारामध्ये चोरी झाली या? अहो जी चोरी करायला माणूस आलता त्याला सुद्धा मामाने भंडारा लावला आणि दीडशे रुपये दिलं आणि त्याला सांगितलं, बाबा ही वाटमारी करायचं बंद कर. आज त्या माणसानं मामा असताना मामांचं पहिलं मंदिर बांधलं या बाळाप्पा बागडी नावाच्या माणसानं, ती चोर होता.
मामा असताना
विचार करा मामा कोण आहे तो. मामाने बाकुनोकीमध्ये सांगितलं होतं, आज तुम्हाला आम्हाला काय करणार आहे कोणाला माहित आहे का? पण या बाळू मामानं एकोणीसशे बत्तीस साली बाकुनोकीमध्ये लिहून ठेवलं की अठरा तऱ्हेचा मनुष्याला एक आजार होईल, डॉक्टर लोक हात टेकतील, आजाराला औषध मिळणार नाही. कोरोना नावाचा आजार आला का नाही? औषध मिळलं त्यावर. कितीतरी डॉक्टरांनी हात टेकलं, पण त्या टायमाला सुद्धा बाबांना सांगितलं होतं की जगातली सारी मंदिरं बंद पडतील, पण बाळू धनगराची घंटा नेहमी वाजत राहील आणि माझ्या मळावर माझी जत्रा भरेल. विचार करा, मेंढरात असल्या रानाने कुठं बी आड रानात असते ती, कितीतरी भक्त भाविक येते ती या जत्रा भरती का नाही मामाची?
रेल्वे मोटारीचे मोठे ऍक्सिडेंट होतील, दिवसाड बातमी कानावर येईल. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा इगोड लागेल. राजकारणात या पक्षाचा नेता त्या पक्षाचा त्या पक्षात जाईल, कोलांच्या उड्या मारायला. सत्ता संपत्तीच्या जोरावर मनुष्याला न्याय मिळणार नाही. दोन पक्ष फुटतील, झंझावात ठेवतील, दिल्लीच्या जागेवर कमळ उगवल. सरकार कोणाचं बसलं? खरा खोट आहे? मग ही कोणाला आपल्याला माहित आहे का? त्या बाळूमामानं लिहून ठेवलेला आहे. त्या बाळूमामानं त्या बाकुनाच्या मध्ये सांगितलं होतं, दिल्लीच्या गादीवर कमळ उगवल. विचार करा, घरातून गेलेला मनुष्य परत येईल म्हणून आशा धरू नकोस. आहे ठेचाला मरण आहे. मी थोरला तू थोरला म्हणू नकोसा. लहानाचा मोठा, मोठ्याचा लहान होईल. शेतीसाठी मोठे खून पडतील, शेतीसाठी बांधासाठी खून खून पडतील. आज आपण बघतोया बांधासाठी शेतीसाठी डाका दरोड खून मारामाऱ्या होती या. कोण पडते या नाही. ज्या टायमाला मामा होतो त्या टायमाला दुर्गाप्पा नावाचा भक्त होता, मामांसंग सेवा करणारा. दुर्गाप्पा नावाचा भक्त होता, मामांसोबत सेवा करणारा. त्याच्या जिमनीचा वाद चालू होता. तिघजण होती, ती तिघजण या दुर्गाप्पाला मारण्याच्या बेतात होती.
बस करायचं का? थांबू चलो.
मामांच्या सोबत तो दुर्गाप्पा सेवा करत होता.
तुमच्या मनात मला सांगा, मी थांबवतो.
मामांची दुर्गाप्पाने बकऱ्याची सेवा केली आणि मामाने आपल्या वाटव्यातील भंडारा कल्ला त्या दुर्गाप्पाला लावला आणि दुर्गाप्पाला सांगितलं, बाबा दुर्गाप्पा, तू माझ्या बकऱ्याची सेवा केली, घराकडे चालला या, भांडण तंटा करू नको. तेव्हा तो दुर्गाप्पा मामांना बोलू लागला, देवा माझ्या जिमनीचा वाद चालू आहे, ती गजन आहे ती ती मला मारण्याच्या बेतात आहे. ती एकदा मी तर मरल नाही तर ती तर मरल. तेव्हा देवा तूच ठरव काय करायचं ते. तेव्हा बाळूमामाने सांगितलं, दुर्गाप्पा दुर्गाप्पा, या बाळू धनगराची सेवा तो केली या, तुझ्यावर कधी कुठलं संकट येणार नाही. फक्त संकटाच्या टायमाला या बाळू धनगराला आवाज दे की बाळू धनगर त्या ठिकाणी उभा राहील. दुर्गाप्पा गावाकडे गेला, जमिनीचा वाद चालू होता, तिघजण ती मारायला आली. दुर्गाप्पाच्या अंगावर काट्या पडू लागता दुर्गाप्पाने आवाज टाकला, बाळू मामा वाचव रे मला. त्या टायमाला मामा झोपलेला, मामा चार करणं उठलं, मामाने डोळा उघडला.
मामांनी डोळं उघडला आणि आवाज टाकला, ही भक्त माझा आहे, खबरदार याला हात लावशील तर. मामांनी आवाज टाकला, पडणाऱ्या काट्या थांबल्या गेल्या, पडणाऱ्या काट्या थांबल्या गेल्या. काय चमत्कार! जी तिघजण त्या दुर्गापाला मारायला आलेली होती, एक जणानं आत्महत्या केली, एक जण परागंद झाला, एक जण वेडा झाला. हे मामांना सांगितलं होतं, दुर्गाप्पा तुझ्या जमिनीचा प्रश्न आहे ना वा, की फक्त या बाळू धनगरावर सोपव. आज त्या तिघांची अवस्था अशी झाली. ही मामांची ताकद आहे. त्यामुळं आपल्या परिसरामध्ये आले तर त्या मेंढरांची ही सेवा करायची आहे. बाळूमामांनी आदमापूरमध्ये समाधी घेतली, पण मामांचं वास्तव्य, मामांचं अस्तित्व जर आपल्याला पाहायचं म्हणलं तर मेंढरामध्ये. मामांना सांगितले, माझ्या मेंढी माऊलीच्या जर केसाला जर हात लावशील तर सहा महिन्याच्या हात काढून टाकेन, तवाच बाळू धनगर जगात नाव सांगेन, तवाच बाळू धनगर जगात नाव सांगेन. मग विचार करा की बाळूमामाची मेंढरं कोण आहे ती. त्यामुळं आपण नशीबवान आहे, आपल्या परिसरामध्ये मंदिर आहे. मामांची जर स्वारी बकरीची जर आपल्या परिसरामध्ये आली, सर्वांनी मामांची बकरी बसवून घ्या, शेतामध्ये आपल्या पिका पाण्यातून फिरू द्या. तुम्हाला खोटं सांगत नाही, हे आपल्या भागामध्ये काय, इकडे तुम्ही कोल्हापूर, पुणे, मिरज, सांगली, सातारा, बोरगाव या ठिकाणी जर गेला तर मामांची बकरी उभ्या पिकामध्ये असते ती, आणि गावातील प्रत्येक माणूस मामांची बकरी राखण्यासाठी येतो. विचार करा, आपल्याला जर इथून पुढे आपलं आयुष्य चांगलं घडवायचं असेल तर मामांची सेवा केल्याशिवाय पर्याय नाही, मामांच्या बकऱ्यांची सेवा केल्याशिवाय पर्याय पर्याय नाही. विचार करा काय करायचे आपण. ती ही बाळूमामा देव तुम्हाला द्यायला आलेला आहे, तुमचं घ्यायला आलेलं नाही. जगाच्या कल्याणा संताचे भूती देह जिजवती परोपकारी, या संत उक्तीप्रमाणे जगाच्या मालकानं वास्तव्य केलेलं आहे. सर्वांनी मनोभावी आनंदाने सेवा करा. आता आरतीचं टायमिंग झाले, आपण सर्वांनी आरती करून घेतो. एकदा सर्वांनी वर हात करा, मामांचा मोठ्या आवाजात गजर करा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या नावानं, बाळूमामांच्या मेंढरांच्या नावानं, राजा भोऱ्याच्या नावानं,
चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले,
नावानं.
चांग भले.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.